बनावट वन्यप्राणी हल्ला प्रकरणाचा पर्दाफाश, साक्षीदारावर दबाव, खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न. दोन हजार वीस मध्ये घडलेल्या एका दुचाकी अपघात प्रकरणाला बनावट वन्यप्राणी हल्ला दर्शवून शासनाचा निधी हडपल्याचा गंभीर प्रकार आता उघडकीस आला. या प्रकरणाचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असलेल्या सोपान वसंतराव रजने, राहणार बोर्डी, तालुका अकोट, जिल्हा अकोला यांनी अकोट ग्रामीण पोलीस ठाण्यात सहाय्यक वनरक्षक वनसंरक्षक अकोला व वन विभागातील इतर अधिकाऱ्यांविरोधात तक्रार दाखल केली आहे. काय आहे प्रकरण? दिनांक सहा डिसेंबर दोन हजार वीस रोजी सोपान गणेश रेळे या व्यक्तीचा दुचाकी अपघात झाला होता. या अपघाताचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असलेले सोपान वसंतराव रजने यांनी जखमीला रुग्णालयात दाखल केलं. मात्र काही दिवसांनी वृत्तपत्रातून ही घटना वन्यप्राणी हल्ला म्हणून दर्शवण्यात आली आणि संबंधिताला शासनाकडून आर्थिक मदत मंजूर झाली. त्यानंतर प्रकरण बनावट असल्याचं लक्षात येताच ॲडव्होकेट एस जी खंडारे यांच्यामार्फत वन विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात तक्रार करण्यात आली. त्यामुळे प्रकरण उघड होण्याच्या भीतीनं वन विभागानं साक्षीदारावर दबाव आणण्यास सुरुवात केल्याचा आरोप करण्यात आला. खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न. तक्रारीत म्हटलंय की वन विभागानं फिर्यादी सोपान रजने यांच्यावर दबाव आणण्यासाठी त्यांचं घर झडतीच्या नावाखाली घातलं. बनावट नोटीस व वॉरंटद्वारे त्यांच्या घराची झडती घेण्यात आली. यात वन्यजीव, कासव, मांडूळ, साप, वाघाचे नखे यासारख्या प्रतिबंधित वस्तू असल्याचं दाखवण्याचा अविश अयशस्वी प्रयत्न झाला. मात्र झडती दरम्यान कोणतीही अवैध वस्तू सापडली नाही. कायदेशीर कारवाईची मागणी. या प्रकारामुळे फिर्यादी व त्यांचा परिवार मानसिक त्रासात असून गावात त्यांची बदनामी करण्यात आली. याबाबत सोपान रजने यांनी सहाय्यक वनसंरक्षक, वनपरिक्षेत्र अधिकारी अकोला, वनपाल व वनरक्षक अकोट यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तसेच त्यांच्या कुटुंबाला धोका झाल्यास या जबाबदार वन विभागाचे अधिकारी असतील असंही त्यांनी स्पष्ट केलंय. पोलीस संरक्षणाची मागणी. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीची प्रत जिल्हाधिकारी अकोला, मुख्य वनसंरक्षक अमरावती, उपवनसंरक्षक अकोला यांनाही पाठवण्यात आले. फिर्यादीनं पोलीस संरक्षणाची मागणी केली. हा प्रकार वन विभागातील भ्रष्टाचाराचं व अधिकाऱ्यांच्या दुरुपयोगाचं गंभीर उदाहरण ठरू शकतो. या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होते.